घरीच असलेल्या साहित्यामध्ये पहिल्यांदाच हेअर पॅक बनवला आणि केस गळतीसाठी अगदी पहिल्याच ट्रायलमध्ये पन्नास टक्के फरक मला पडलेला आहे. तर मैत्रिणींनो, हा हेअर पॅक तुम्ही देखील तयार करा आणि पै महिना पंधरा दिवसातनं एकदा नक्कीच केसांना लावून आपल्या केसांची हिवाळ्यामध्ये काळजी घेत चला. तर सर्वांना दंडवत, जय श्रीकृष्ण. माझ्या मैत्रिणीच्या किचन गार्डनमध्ये मस्त शेवंती बहरलेली आहे. तिथूनच थोडीशी फुलं मी आपल्या देवासाठी घेऊन आली आणि मस्त आंघोळ वगैरे करून देवपूजा करून देवांना फुलं अर्पण केली. म्हणजे सर्व दिवस खूप सुंदर जातो, मन प्रसन्न होतं. सुरुवातीलाच तुम्हाला मी सांगितलं आहे एक हेअर पॅक मी आज बनवलेला आहे, तर नक्की तुम्ही देखील ट्राय करा. केस गळती आणि केसांमध्ये झालेला डँड्रफ पहिल्यांदाच हेअर पॅक लावला, त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असा कमी झालेला आहे. तुम्ही देखील एकदा ट्राय करून बघा. सकाळचे साडेसात वाजलेले आहे. तन्वी आणि विहान दोन्ही दोघीही शाळेमध्ये गेलेले आहेत आणि साहेब देखील ड्युटीवर नाश्ता करून गेलेले आहेत. त्यानंतर माझी सुरुवात होते घरात राहिलेली इतर कामं आवरण्याची. घरामध्ये संपूर्ण झाडू मारून घेणं, त्यानंतर जिना, त्यानंतर सायकल ठेवण्याची जागा, क्वार्टरसमोर असलेला परिसर, त्यानंतर पाठीमागे घराचं किचन गार्डन आहे त्यामध्ये झाडू मारणं, ही माझी नियमित आणि दररोजची कामं आहेत. जी मुलं गेली की मी पहिल्यांदा हीच कामं करत असते. त्यानंतर मग घरामध्ये फरशी पुसून घेणं, त्यानंतर कपडे वगैरे धुणं, ही देखील कामं यानंतरच माझी एक एक होत जातात. आणि मग नंतर निवांत दिवसभर थोडासा वेळ स्वतःसाठी मात्र मिळतो. त्यावेळेतच मी माझे व्हिडिओ शूट करणं, एडिट करणं, जीही कामं असेल यूट्यूबच्या संदर्भात ती मी मात्र करत असते. क्वार्टरच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ करून घेतला की छान मन प्रसन्न वाटतं, घर देखील सुंदर वाटतं. आणि ही कामं करताना मला कसलाही कमीपणा वाटत नाही, कारण मी एका खेडेगावात राहणारी मुल राहणारी मुलगी किंवा गृहिणी आहे. इथं किचन गार्डनमध्ये तुम्ही बघू शकता नळांना पाणी आलेलं आहे आणि टाक्या ओव्हरफ्लो झाल्या की जे ओव्हरफ्लोचं जे पाणी आहे ते इमारतीच्या पाठीमागील बाजूला असंच वेस्टेज जातं. मग मी तेच पाणी असं छोटासा पाट करून किचन गार्डनमध्ये वळवून घेतलेलं आहे. सध्या किचन गार्डनमध्ये मेथी आणि पालक, शेपू आणि थोडी कोथिंबीर लावलेली आहे. अजून मला भरपूर भाजीपाला लावायचा आहे. इथे देखील निंबाचं सागाचं झाड आहे, भरपूर पालापाचोळा पडतो, तो छान स्वच्छ झाडून घेतलं की इथेही किचन गार्डनमध्ये बसायला वगैरे छान मस्त वाटतं. पाणी देखील मस्त भाज्यांना आता जात आहे. छोटे छोटे वाफे केलेले आहेत, त्यातच भाजीपाला लावलेला आहे. त्यानंतर बाकी होतं फरशी पुसण्याचं काम. माझ्याकडे पोछा आहे, परंतु मी हातानेच फरशी पुसते, त्याने सर्व जी धूळ असते ती व्यवस्थित साफ केली जाते. मस्त डेटॉल आणि लायझर टाकून मी फरशी पुसून घेतली. हेअर पॅक बनवण्यासाठी मी एक कांदा कापून घेतला आहे, एक कोरफडीचं पान कापून घेतले आणि रात्रीच मी दोन चमचे मेथीदाणे पाण्यामध्ये भिजत घातलेले होते.
मेथीदाणे ज्या पाण्यात भिजत घालणार आहोत तेच पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही. त्यामध्येच कांदा, कोरफडीचं पान आणि मेथीदाणे व त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही को कढीपत्त्याची पानं किंवा कडुनिंबाची पानं जरी वापरली ना तरी देखील चालेल. याची बारीक फाईन पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आपला हा हेअर पॅक तयार आहे. आपण आता डायरेक्टली हा केसांना अप्लाय करू शकतो. मेथीमध्ये खूप जास्त प्रोटीन असतात, त्यामुळे केसांची मुळं मजबूत होतात, त्यामुळे केस गळण्यासाठी खूप कमी प्रमाण होतं केस गळतीचं. त्यानंतर विटामिन असतात ज्यामुळे ते केस चमकदार बनतात. अँटीफंगल असे काही गुण असतात, त्यामुळे डँड्रफ होत नाही. कांद्यामुळे अकाली जे आपले लवकर असे केस पांढरे होतात ते त्याचं देखील प्रमाण फार कमी होतं आणि कोरफडीमुळे केस मऊ, चमकदार आणि खूप शायनी, खूप सिल्की असे होतात. सर्व केस छान मस्त विंचरून घ्यायचे, केसांमधला गुंता छान काढून घ्यायचा आणि मस्त हाताने आपल्या या पद्धतीने केसांच्या मुळांना, आपल्या स्काल्पला, पूर्ण संपूर्ण केसांना आपण हा तयार केलेला जो पॅक आहे तो व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. अगदी संपूर्ण सगळ्या व्यवस्थित संपूर्ण डोक्याला आपण हा हेअर पॅक लावून घ्यायचा. यामध्ये कांदा टाकलेला आहे परंतु कांद्याचा वास वगैरे काही येत नाही. हा हेअर पॅक आपल्या संपूर्ण केसांना व्यवस्थित लावून घ्यायचा. त्यानंतर एक तास आपल्याला हे केस व्यवस्थित असेच छान क्लिप लावून पॅक करून ठेवायचे. त्यानंतर मी माझी राहिलेली जी कामं होती कपडे वगैरे धुण्याची ती करून घेतली, कपडे धुवून घेतले, त्यानंतर सुकवायला टाकून दिले. तोपर्यंत एक तास माझा असाच वेळ गेला आणि नंतर कोमट पाण्याने आपल्याला पुन्हा हे केस व्यवस्थित छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हा हेअर पॅक आपल्याला म्हणजे आयुर्वेदिक आहे, नैसर्गिक आहे, घरगुती असलेल्या साहित्यातच आपण बनवलेला आहे. हळूहळू याचा रिझल्ट पडतो, परंतु खरंच रिझल्ट पडतो इतकं मात्र नक्की. आपण कसं आपण गृहिणी म्हटलं की सगळी कामं आपण वेळेवर अप टू डेट करणार, अप टू टाईम करणार, परंतु स्वतःसाठी मात्र वेळ आपल्याकडे नसतो. आपण स्वतःसाठी काही गोष्टी करण्याचा कंटाळा करतो आणि त्यामुळेच आपण तिशीमध्ये पन्नाशीचे दिसायला लागतो. तर तुम्ही बघू शकता छान मस्त केस मी इथे कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. केस धुताना इथे शॅम्पू किंवा साबण कोणताही काही लावायचं नाही, साध्या पाण्याने आपल्याला केस छान धुवून घ्यायचे आहे. कोरफडीने आणि मेथीने केस खरंच खूप मऊ, सिल्की आणि खूप चमकदार, मोकळे, सुटसुटीत झालेले होते. केस गळणं आणि केसांमध्ये डँड्रफ होणं ह्या आजकालच्या खूप मोठ्या समस्या आहेत, ज्याने खूप आपण महागडे दवाखाने वगैरे करतो, परंतु त्यापेक्षा आपण ही अशी काही प्रयोग घरीच जर केले ना तर नक्कीच आपले केस गळती व डँड्रफ होण्याचं प्रमाण नक्कीच कमी करू शकतो. या हेअर पॅकमुळे कोणताही साईड इफेक्ट नाही, परंतु सकारात्मक रिझल्ट मात्र तुम्हाला नक्की मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.